Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा गावच्या परिसरातून हिंदू समाजाच्या एकोणावीस वर्षीय तरुणीला बळजबरी पळून नेत तिचा ब्रेन वॉश केला. तिचे वशीकरण करत हिंदू धर्मातून धर्मांतर करून तिचे मुस्लिम धर्मात प्रवेश करून घेत प्रेमविवाह केला, तर तिचे नामकरण करत जन्नत नाव ठेवले गेले असल्याचा आरोप सकल हिंदू बांधव व हिंदू संघटनांनी व गावकऱ्यांनी केला आहे. या जिहादी प्रवृत्ती विरोधात सकल हिंदू बांधव व हिंदू संघटना व आंबी खालसा गावकऱ्यांनी हिंदू जनजागृतीसाठी शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत घारगावसह परिसरातील गावांना बंदची हाक दिली आहे. हजारो हिंदू बांधवांच्या उपस्थितीत आंबी खालसा गावातील शनेश्वर मंदिरापाशी हिंदू समाज एकत्र होत पायी मूकमोर्चा काढत घारगाव बस स्थानक परिसरात येऊन जिहादी प्रवृत्ती विरोधात जनजागृती जाहीर सभा घेणार आहेत. शुक्रवारी सकाळपासून परिसरातील सर्व आस्थापना व्यवहार बंद राहतील असे हिंदू सकल बांधव, हिंदू संघटना व आंबी खालसा गावकऱ्यांकडून सांगण्यात आलंय. तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून घारगावात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. बस स्थानक परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले. तर हा सर्व लव जिहादचा प्रकार असल्याचा आरोप हिंदू संघटनांनी व सकल हिंदू बांधवांनी केलाय. या निषेधार्थ शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता घारगाव बस स्थानक परिसरात हिंदू जन आक्रोश मोर्चा धडकणार आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.